आमचा आमचा फुटला असेल शंभर टक्के.
नाही नाही तिकडच्या बाजूला
खाली भाऊसाहेबच्या ह्या सगळ्या
ते हा, ते भाऊसाहेब चुलत्यांच्या घरात तिकडं पाणी
आले, घराच्या जवळ आले खाली.
खाली खाली वस्ती आहे.
खाली वस्ती.
खाली वाजते तिकडे.
दाराला आले.
मग आता तिथनं हालून कुठं तर शाळेत वेळेत जावं लागेल.
काय तुम्हाला मला फोन केला का तुम्ही सांगितलं आलं नाही सगळी वरती.
वर गेले तिकडे काढलेत गुरं बिरं सगळे बघ.
एवढं पाणी म्हणजे झाले म्हणजे
एवढं पाणी बरोबर आहे, पण ही तिथं अजून पाणी भरायला
काही नाही, अजून वाढतंय पाणी.
तिथं नाही, आता तिथली परिस्थिती बघायला पाहिजे आपण सगळं.
वरती कशी परिस्थिती ते आपल्याला नाही माहिती अजून.
अजून बी वाढतंय म्हणजे.
नाल्यात गेलं पाणी ते.
ती सगळे आणले का तिथले घराचे तिकडचे?
कारण ती मधली असं होतं.
हे काय होतं, हे पाणी का इथून जातं खाली.
गार पडते अशी मधली.
धार पडते. पहिली बी पडत होती, त्यामुळे ते माहिती आहे. आणि त्याच्यावर आताच लय दिवसांनी पाणी आलं.
आपल्या रानाचं पराव खाली.
हा, खाली.
हे उठून आले.
आता जाऊच नका तिकडं, तिकडे गावाच्या वरती.
आता पण पाणी नदीतलं पाणी फार वर इथं आलंय.
वर आले हा.
पाच सात फुटावर.
अरे होय, आता पाणी वर आलंय अजून पण येईल आपल्याला माहिती नाही तिथलं पाणी किती चालणार आहे, की कुठपर्यंत चा ही होईल. तिथली परिस्थिती आपल्याला माहित नाही. पाण्याचा प्रवाह रोखणं आपल्या हातात आपल्या हातात काय आहे?
नाही नाही नाही.
आपला जीव वाचवणं.
बरं बरं हा बरोबर आहे.
सोडून
हा
पाच मिनिटाला पंधरा फूट पाणी डांबरीला मागे येतं त्या रस्त्याला बंद केलं तिकडचा रस्ता.
हा, मग.
म्हणजे इतकं पाणी वाढतंय.
आता तुम्ही सगळीजण मॅडम सांगते ते ऐका की बाबा जा जागा तर राहावाच, पण जर तुम्हाला वाटतंय ना जवळची गरज आहे तर त्यांनी आपलं व्हा.
सुरक्षित हो. हं, बरोबर आहे.
तुम्हाला काय अडचण आली तर आपलं जातेगावला या.
नाही, बरोबर आहे.
नदीच्या कडेला होती ना, पाणी घुसलं की नाही सगळे आले ते.
आपलं या जातेगावला.
नाही ते हा हा, बरोबर आहे.
आता ही सगळी नदीच्याकडेच
त्या काही रानात आलेली सगळी.
ते रानातून सगळं.
आता इकडून उलट पाणी इकडं आले पाय आता बाप मामाच्या इथं फार तिकडून. हा मकात बरोबर. भाऊसाहेबच्या बापराचा बंगला आहे का तिथं पाहिजे?
नाही, तिथं आलं म्हणा गणाच्या मकात.
पुढं आले पाणी.
रिटर्न रिटर्न आलं ना ते, म्हणजे इकडनं नाही, तिकडनं इकडं रिटर्न. हा.
तिकडूनच फुगत.
दोन्ही एक होणार आणि मग पाणी खाली जाणार.
हा, बरोबर.
तिकडनं जाईन आणि तिकडनं दोन एक झालं का?
तिथलं फुटलं
शेवड्या घेऊन जातो, शेवड्या चार रागवत तिकडे. तो मागे त्याचा जीव चालला मग.
आपले जनावर
मेले जनावर ते सगळे.
जनावर पण न्या आणि सगळ्यात महत्वाचं पाणी रात्री रात्री आता
दिवसा तरी दिसतंय, रात्री त्याला दिसत नाही.
नाही नाही आजची रात्र गेली ना उद्याच्याला काय अडचण येणार नाही, दिवसा काय नाही अडचण.
ए, मग नाही अडचण. हा
मॅडम, जर ही पाऊस चालू राहिला आता ही झाला उद्या तर पाणी वाढणारच आहे ना पुढे.
अरे पण रात्री दिवसामध्ये काय तर फरक
वरपर्यंत पाणी आलं.
हा फरक
आहे.
फरक आहे, बरोबर
आहे, फरक आहे ना.
हा.
फरक आहे.
मग
होय.
रात्री त्याला दिसत.
रात्रीचं नाही नाही,
दिसत नाही, घाबरल्यासारखं होतंय, तुम्हाला मदत मागायला सगळ्यालाच अडचण येते.
पसरायला जागा कमी पडायला लागली.
तीच परिस्थिती.
जीव तो माणूस आपापला जीव घेऊन पळणार.
हा
मदत तर रात्रीचं नसतीच, विषयच नसतो.
आता तिकडं चढ लागल्यावर काय झालं?
दिवसा काय पण करता येते आपल्याला.
हा
हा, मग काय ते करताय तिथं काय आपल्या ह्याच्यापाशी
तर ती सगळे जिथे जिथं पाणी आले त्यांनी त्यांनी मारुतीच्या मन तुमचे मंदिर, शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र कुठं जिथं शक्य आहे तिथं तुम्ही जावा.
मारुतीच्या मंदिरात.
रात्रीतनं मदत मिळणं अवघड जातं किंवा आपल्याला वाटतंय की आता इथं पाणी चढणार आहे, त्या लोकांनी तिथे येऊन थांबा आणि आपली जनावरं घेऊन येताना या.
नाही, बरोबर आहे.
आपलं हा तुम्हाला म्हणलं की आपलं गाव जाते गावाला या बिनधास्त, काय अडचण नाही.
हम्म
नाही, बरोबर.
चाल.
अडचण करू आपल्याला एवढीच काय प्रसंग कुठला कधी येईल सांगता येत नाही.
हम्म. हो ना, कधीच नव्हता आला. हा,
नदीकाठची साईट आपल्याला एवढी अडचण नाही.
नाही नाही, आम्हाला तर काहीच नाही.
वरचं पा पाण्याला.
अहो आपल्याला कुठं पाऊस आहे?
नाही पाऊस.
पाऊस
आपल्याला नाही पाऊस, वरलं पाणी नीचे आपल्याला.
आपल्या भाऊचं घर कोण करेल? भाऊच्या घरावर साखरे होते अण्णा.
देवाला सण व्हाय नाही तितकं तसं लक्ष द्या,
हा.
हा हा हा.
जाग तर राहावाच.
नाही नाही, झोपणारच नाही तर एवढी जागी आहे.
हा नाही ना, बरोबर आता
ती झोपत नसते,
आमचा एक फोटो काढा.
वेळ आली तर
ते तू पाठवतो की तुम्हाला.
काढा एक.
ती झोपतच नसते.
कोण कोण झोपणार आहे, कोण कोण जाणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायला बरं.
हा, बरोबर बरोबर आहे.
या अशी या सगळीजण अशी या.
या बरं सगळे.
या इकडे इकडे इकडे.
बरोबर
सगळ्याला लक्षात ठेवणार आहे कोण कोण.
ए ब्रह्मा, ए बाई, इकडे. मोबाईल दे. तर मॅडमला सांग. धर. थोडं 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 असं सर, असं सर, थोडं असं
बारकी माणसं कुठे या?
आडवा काढ. एवढी का बसायची उभ्या?
आता सगळ्यांचे फोटो आहेत माझ्याकडे.
त्यांना नाही ना म्हणावं.
सगळे आलं.